हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आपल्या घरगुती कामांमध्ये एक अडचण म्हणजे आपलं बेसिन. बघा, तिथे आपण घाईघाईमध्ये खरगटं किंवा काही घाण असते ती आपल्या हाताने चुकून चालली जाते. त्यामुळे काय होतं, आपलं जे सिंक असतं ते ब्लॉक होतं आणि ब्लॉक झाल्यामुळे त्या त्रास आपल्यालाच होतो. एकतर पाणी खाली जातं सिंकमधून किंवा ते पायपामधून निघून जातं किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो, वास येतो. तर असा प्रॉब्लेम आपल्याला जर कधी करून घ्यायचा नसेल किंवा आपल्याला याच्यात मदत हवी असेल तर हा उपाय आपण नक्कीच ट्राय करून बघू. तर बघा, या ठिकाणी मी हे जी घाण नाही आहे ही मग माझ्या स्वतःच्या हातानेच तोडून टाकलेली कोथिंबीर होती आणि कागद होता फक्त आपल्याला दाखवण्यासाठी, कारण असं ब्लॉकेज आपल्या हाताने नेहमी होत असतं. आपण भाजी धुताना किंवा कुठलीही काही असतं तर हे असं निघून जातं आणि ते अटकतं, तर त्यामुळे ते ब्लॉकेजमध्ये रूपांतर होऊन आपल्याला हे प्रॉब्लेम करू शकतं. तर बघा, आपल्याला हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे याला सोपा उपाय आपण याच्यासाठी एक बघूया. तर त्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जवळजवळ 1 चम्मच बेकिंग सोडा घ्यायचा आहे. सोडा खायचा सोडा जो असतो आपला तो घ्यायचा आहे आणि 1 चम्मच आपल्याला घ्यायचा आहे मीठ. तर आपण मीठ 1 चम्मच घेतलं आहे आणि 1 चम्मच बेकिंग सोडा. बघा, तर मी तुम्हाला दाखवून देते, या प्रकारे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागेल या ठिकाणी विनेगर. विनेगर अगदी स्वस्त असतं आणि प्रत्येकाच्या घरात जवळजवळ सगळ्यांकडेच हे भेटून जातं, कारण आपण चायनीज जेवणामध्ये याचा उपयोग करतो, आपण बाकीकडे कुठेही करत नाही, पण मग याचा उपयोग आपण असाही करू शकतो. त्यासाठी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आपण यामध्ये जवळजवळ 2 चम्मच विनेगर टाकलं आहे, त्याने हे पूर्ण फेसाळलं आहे. तर आपण काय करणार आहोत, यामध्ये 1 ते 2 चमच पाणी टाकून त्याला अगदी ती जे सोडा आहे आणि मीठ आहे त्याला वितळून घेणार आहोत, जेणेकरून ते लिक्विड पूर्ण पाईपमध्ये नळीमध्ये पसरेल आणि तेच लिक्विड आपल्याला जसंची तसं त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर एक अजून तेवढा बाउल भरून आपल्याला ते सगळं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण नळीमध्ये पसरून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला ही काम आपल्याला रात्री करायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जास्त पाणी जाणार नाही आणि त्यामधलं जे ब्लॉकेज आहे ते रात्रीमध्ये निघून जाईल. बघा, सकाळी त्यानंतर आपण धुतल्यानंतर सगळे नळ सोडून आपण मोकळा हे करू शकतो आणि तुम्ही बघूच शकता इथे पाणी थांबत नाहीये. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.